आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. जुनी पेन्शन योजनेचा एक वेळ पर्याय ठरला यशस्वी. जाणून घ्या कोणाला मिळाला हा लाभ. 27 ऑगस्ट 2025 शासन निर्णयसुद्धा निर्गमित झालेला आहे. पाहूया सविस्तर. दुसरीसुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. दुसरी अपडेट आहे, बदलीस पात्र शिक्षकांचा सहावा टप्पा अखेर पूर्ण. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य शासनाने घेतलेला एक महत्त्वाचा निर्णयानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातील एका कर्मचाऱ्याला जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्यात आली आहे. या निर्णयातील अशाच इतर पात्र कर्मचाऱ्यांसाठी एक आशेचा किरण निर्माण झाला आहे, ज्यांची पदभरतीची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्रकाशित झाली होती, पण नियुक्ती त्यानंतर झाली. अशा कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना OPS लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. काय आहे प्रकरण? दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजीचे शासन निर्णयानुसार महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात वरिष्ठ लिपिक म्हणून श्री सचिन बोरसे हे कार्यरत आहेत. त्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी अर्ज केला होता. त्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नंतर झाली होती, परंतु त्यांच्या पदभरतीची जाहिरात या तारखेपूर्वी प्रकाशित झाली होती. त्यामुळे वित्त विभागाने दिलेल्या एक वेळ पर्यायानुसार वन टाईम ऑप्शन त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शासन आदेशातील प्रमुख मुद्दे. श्री बोरसे यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा 13 फेब्रुवारी 2024 रोजी विद्यापीठाला प्राप्त झाला होता. त्यांची पहिली नियुक्ती मुंबई उच्च न्यायालयात 21 जून 2006 रोजी लिपिक पदावर झाली होती. त्यानंतर 5 एप्रिल 2007 पासून ते महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात रुजू झाले. त्यांची उच्च न्यायालयातील सेवा विद्यापीठातील सेवेबाबत सोबत फक्त सेवानिवृत्ती उपदानाच्या ग्रॅज्युएटी उद्देशाने जोडली गेली. या आदेशानुसार श्री बोरसे यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS खाते बंद केले आहे. NPS खात्यातील त्यांच्या योगदानाची रक्कम देय व्याजासह त्यांच्या नवीन उघडल्या जाणाऱ्या भविष्य निर्वाह निधी GPF खात्यात जमा केली जाईल. NPS खात्यातील महाशासनाच्या वाट्याची रक्कम राज्याच्या एकत्रित निधीत वर्ग करण्यात येईल. हा शासन आदेश वैद्यकीय शिक्षण औषधी द्रव्य विभागाच्या वतीने 18 ऑगस्ट 2025 रोजी जारी करण्यात आला आहे. वित्त विभागाने 8 जुलै 2025 रोजी दिलेल्या अभिप्रायानंतर हा निर्णय घेण्यात आला. या निर्णयामुळे अनेक पात्र कर्मचाऱ्यांमध्ये जुनी पेन्शन योजना लागू होण्याबाबतच्या अपेक्षा वाढल्या आहेत. 18 ऑगस्ट 2025चा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णय या कर्मचाऱ्यांना मिळाली पेन्शन आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे.
दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, बदलीस पात्र शिक्षकांचा सहावा टप्पा अखेर पूर्ण. बदलीस पात्र राऊंड टप्पा क्रमांक 6 मधील विस्थापित शिक्षकांना 15 ते 18 ऑगस्ट अखेर बदलीसाठी शाळांच्या प्राधान्यक्रम नोंद करण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या कालावधीत बदलीस पात्र शिक्षकांची बदली झाली आहे अशांची यादी या कार्यालयाकडून दिनांक 21 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध केली आहे. विशेष संवर्ग भाग 1, विशेष संवर्ग भाग 2, बदली अधिकार पात्र शिक्षक, बदलीस पात्र शिक्षक व व्यवस्थापित शिक्षकांमध्ये ज्यांची बदली झाली आहे अशा शिक्षकांचे बदली आदेश दिनांक 21 ऑगस्ट प्रसिद्ध केले आहेत. बदली आदेश हा कार्यामुक्त होताना व रुजू होताना आवश्यक असल्याने बदली आदेश शिक्षकांना स्वतःच्या लॉग इनमधून डाउनलोड करता येतील. अर्जाची हार्ड कॉपी जतन करून ठेवावे असे आवाहन शिक्षणाधिकारी प्राथमिक डॉक्टर मीना शेणकर यांनी केले आहे.